नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण सोयाबीन आणि कापूस अनुदान सरकारने जाहीर केले त्याच्या याद्या प्रकाशित झाल्या आहे. या यादीत जर तुमचं नाव नसेल तर आपल्याला काय करणे आवश्यक आहे यासाठीची संपूर्ण माहिती या व्हिडिओत देणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. तसेच आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला सुद्धा विसरू नका. मित्रांनो, 2023-24च्या खरीप हंगामामध्ये तुमचं जर सोयाबीन आणि कापूस उत्पादन तुम्ही घेतलं असेल तर तुम्हाला प्रति हेक्टर 5,000 याप्रमाणे जास्तीत जास्त 2 हेक्टरपर्यंत म्हणजे 10,000 रुपये अनुदान देण्याचे सरकारने नुकताच जाहीर केले आहे. त्यासाठी कृषी सहाय्यकाकडे तुमच्या या गावातील याद्या आल्या आहेत. त्या यादीमध्ये तुमचं नाव असेल तर तुम्ही तुमचं आधार वापरण्याची परवानगी असलेलं आधार प्रमाणपत्र तसेच ज्यांचं सामायिक क्षेत्र असेल त्यांनी कोणत्याही एका व्यक्तीच्या नावे पैसे घेण्यासाठीचं संमतीपत्र भरून द्यायचं आहे. आधार प्रमाणपत्र व सामायिक क्षेत्रासाठी संमतीपत्र कसं भरून द्यायचं आहे, त्याचा फॉर्मॅट काय, यासाठीचा हा व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर दिला आहे. तो डिस्क्रिप्शनमध्ये पाहून आपण ते त्या कृषी अधिकाऱ्याकडे भरून द्यावं. परंतु ज्या शेतकऱ्यांचं नाव या यादीमध्ये आलं नसेल अशा शेतकऱ्यांनी काय करायचं, तर त्यांनी त्या शेतकऱ्यांनी ई पीक पाहणी 2023-24मध्ये केली असेल अशा शेतकऱ्यांच्या डिजिटल सातबारावर त्यांचा पीक पेरा आलेला आहे. अशा शेतकऱ्यांनी मात्र आता त्यासाठी आवश्यक असलेली म्हणजे पीक पेरा असलेली डिजिटल सातबारा, आधार संमतीपत्र व सामायिक क्षेत्र असलेलं सहमतीपत्र तसेच एक अर्ज ज्यावर मला या योजनेचा लाभ मिळावा यासाठी माझं नाव यादीत समाविष्ट करा अशा प्रकारचा तालुका कृषी अधिकाऱ्याला लिहिलेला विनंती अर्ज घेऊन तो तुम्ही तालुका कृषी अधिकाऱ्याकडे जमा करायचा आहे. त्यानुसार लवकरच त्यावर कारवाई होऊन नवीन याद्या प्रकाशित होतील आणि त्या यादीमध्ये तुमचं नाव असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, कमेंट.